खूप दिवसांनी कडक ऊन पडलेलं होतं, त्याच्यामुळं म्हटलं की आज चला दसऱ्याची आपण बाकीची तरी कामं आवरून कपडे निरम्यात घालून म्हटलं चला बेडरूम हॉलच्या सर्वच विंडोज ज्या आहेत त्या क्लीन करून घ्यावे. जाळ्या वगैरे तर ऑलरेडी मी अगोदरच काढलेले होते 2-3 दिवसाच्या आधी, तरी म्हटलं एक शेवटचा हात मारून घ्यावा म्हणजे छान असं क्लीन होईल सर्व. इकडं आता सध्या झाडून काढून घेते, सर्व जाळ्या वगैरे काढून घेते आणि कपडे म्हणजे मोठे मोठे जे कपडे भिजू घातलेले होते तेही छान भिजतील आणि मग धुवायला पटकन स्वच्छ होतील म्हणून अगोदर जाळ्या काढून घेतल्या. परत बाहेरची विंडो जाळी झाडून अशी सर्व साफ करून घेतली. इकडं आता बकेट म्हणजे कसं आपल्या बाथरूममध्ये धुवायचं म्हणजे मर्यादितच पाणी असतं, तेही नळाचं पाणी ते काढून धुवायला खूप कंटाळा येतो. लहानपणी गावाकडे बरं होतं मस्त, आम्ही शेताला जायचो वड्याला, आमचे काका बैलगाडी घेऊन यायची आणि आम्ही त्याच्यामध्ये गटोड्याच्या गटोडे कपड्याचे टाकायचो आणि रविवारचा दिवस हा दसऱ्यातला खूप स्पेशल असायचा. त्यासोबत छान सकाळी सकाळी जायचो, कपडे वड्याला नदीच्या पाण्याने धुवून इतके स्वच्छ धुवायचे ना आणि मज्जा खूप यायची, असे वेगळंच ते वातावरण होतं. मस्त खायला प्यायलाही आम्ही लहानपणी घेऊन जायचो तिथं आणि एकदम छान कपडे धुवून उन्हाला सुकवून यायचो, खूप छान वाटायचं. गेले ते दिवस खरंच राहिले. हे जे लिक्विड आहे ना, या लिक्विडने फरशी आणि कपडे म्हणजे जे काही स्लायडिंग वगैरे असतात ना, ते काच वगैरे खूप स्वच्छ निघतात, त्यामुळे हे लिक्विड मी वापरत आहे आणि याच्याने खरंच काचा खूप स्वच्छ निघतात. कुठलेच टूल नाही, एकदम नैसर्गिक म्हणजे हाताने कपड्यानेच मी काचा पुसून घेत आहे, कारण माझ्याकडे काचा साफ करण्यासाठी जे आता काही खूप सारे टूल्स निघालेले आहेत ते तसे काहीच नव्हते, म्हणून मी असं मोठा एक कपडा घेते आणि त्याच्यावरती लिक्विड टाकून सर्व जाळ काचं जे आहे ते पुसून घेते स्वच्छ अगोदर, म्हणजे असं लिक्विडनी घासून घ्यायचं आणि त्याच्यानंतर कोरड्या कपड्याने किंवा वायपरने ते असं पाणी त्याचं आपण काढू शकतो, त्यानेही खूप छान काचा लवकर साफ होतात. आणि इकडं बाहेर आतल्या काचा पटकन साफ होतात, पण बाहेरील काचा ज्या आपल्याला साफ करायला खूप मला तरी म्हणजे हे होतं, होतच नाहीत जशा हव्यात तशा, पण तरी पण प्रयत्न करेन मी करते आणि त्याच पद्धतीनं व्यवस्थित साफ पण होतं. कारण मी फोर्थवर असल्यामुळे, आम्ही फोर्थ बिल्डिंगवर असल्यामुळे आणि तिथं बाहेर जाऊन बाहेर उभा टाकून आपण ह्या काचा बाहेरून साफ करू शकत नाही. त्याचबरोबर नेट जी आहे ते खूप लांब आहे त्याच्यामुळे. आणि इथं आता जे स्लाइड जे आपल्या खिडकींना जे हे असतात ना फटी, त्या ते साफ करायचं म्हणजे खूपच कठीण काम. तोच मोठा ओला कपडा करून घेते आणि त्या ग्लीरवर टाकून घेते आणि असं मस्त जिथं जिथं फटी दिसतात तिथं असं छान घासून घ्यायचं. त्याच्याने म्हणजे माती माती जी असते ना ते एकदम स्वच्छ होऊन जाते. आणि जितकं आपल्याला साफ करता येईल तितकं करून घ्यायचं, जितकं शक्य असेल तितकं. आता इथं स्वच्छ झालेलं आहे थोडंफार, असं 2-3 वेळा केल्यानंतर एकदम छान क्लीन होतात ते.
साफसफाईची कामं आवरल्यानंतर नाश्त्यासाठी छान असे बटाटा आणि वाटाणे वगैरे टाकलेले छान कांदा पोहे बनवले. मस्त छान टेस्टी झाले होते कांदा पोहे, कारण काम केल्यानंतर भूक हे लागतेच. असे छान नाश्ता आम्ही इकडं मी पोह्याचं बनवून घेतले. तोपर्यंत म्हटलं जे मोठे कपडे होते धुतलेले तेही व्यवस्थित छान त्याचं पाणी नितळून जाईल म्हणून. आणि इकडं आता चला तर मग या सर्वजण नाश्ता करायला, आम्हीही नाश्ता करून घेते आणि त्यानंतर बाकीचं काम जे राहिलेलं आहे ते उरकून घेते. आता सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे हे की कपडे हे टेरेसवरती नेऊन सुकायला टाकणं, कारण खूप जड हे कपडे आहेत आणि टेरेसवरती नेऊन टाकायचं म्हणजे पण टेरेसवर नेऊन टाकल्याशिवाय पर्याय नाही. आणि आम्ही सकाळी सकाळी इथलं आमची अख्खी बिल्डिंगच सर्व फ्लोअरवरच्या बायकांनी धुवून काढलेली होती दसऱ्यासाठी. म्हणजे सर्वच असं एकदम प्रसन्न आणि पवित्र वातावरण झालेलं आहे. खूप भारी वाटत आहे. एकदम छान चकाचक अशा सर्व बिल्डिंगच्या पायऱ्या, घरं सर्व चक्क झालेले आहेत. एकदम छान असं वाटत आहे. चला तर मग आता हे सर्व कपडे परत नेऊन वरती टाकते, म्हणजे पटकन सुकून जातील. थोडं आता सर्व कामही झालेले आहेत दसऱ्याचं, एकंदरीत सर्वच झालेलं आहे. हे शेवटचं काम माझं राहिलेलं होतं ते म्हणजे मोठे कपडे धुवून टाकायचे. बाकीचे पण धुवून टाकलेत, त्याचा काही व्हिडिओ मी हे केलेला नाही. पाहू शकता असं आभाळही आहे, ऊनही आहे, धाकधूक मनात आहेच की तो ऊन दिवसभर जर पडेल तर खूप छान होईल. उन्हाने साथ दिली तर कपडे पटकन सुकून जातात. आता हे एक एक करून सर्व कपडे मी टेरेसच्या भिंतीवरतीच टाकते, म्हणजे पाणी व्यवस्थित नितळून जातं आणि पटकन सुकले जातात. त्याच्यावरती काहीतरी जड असे हे ठेवून देते, म्हणजे कसं उडणार नाहीत म्हणून. आणि पाहते तर काय सर्व टेरेसवरती कपडेच कपडे, सर्व बिल्डिंग भरून गेलेली होती कपड्यांची. सर्व बायकांचं म्हणजे दसरा म्हटलं की हेच हे असतं. आणि चला त्याचबरोबर आपली स्वच्छताही होते. आणि 9 दिवसासाठी आपण नवदुर्गांच्या म्हणजे त्यांचा उत्सव साजरा करण्यासाठी आपण सर्वच तयार झालेलो आहोत असं समजायचं. आणि येणाऱ्या नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. त्याचबरोबर चला नवरात्रीचं सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे अखंड ज्योत, अखंड दीप आपण जे घरोघरी असतं आणि ते कसं हे करायचं, अखंड दीप आपण कसं प्रज्वलित करू शकतो किंवा ते कधीही विझू नये, शांत होऊ नये याची आपण सर्वजण काळजी घ्यायची असते. आणि मी कशा पद्धतीने अखंड दिवा जो आहे तो लावते ते तुमच्यासोबत त्याचाच व्हिडिओ शेअर करत आहे. इकडं म्हणजे आपली मर्जी ताट आपण सजवून पण ठेवू शकतो. त्यात फुलाऐवजी तांदळांनीही सजवतात ताट, पण ताट सजवून त्याच्यावरतीच दिवा जो असतो तो ठेवायचा, कारण त्याच्यानेही एक खूप पॉझिटिव्ह असं आपल्यासोबत एनर्जी भेटते. आणि ही जी वात आहे ती अशी लांब करून घ्यायची आहे.
दोरवात असते ना, ती जरी हे केलं किंवा पाचपदरी वात बनवून ती जरी लावलं तरी खूप छान. पाचपदरी वात जरी केली तरी ती खूप वेळ असं म्हणजे छान हे होते. आणि हे जे तेल आहे ते दीप तेल म्हणून आहे, ते वापरायचं आपलं. ह्या तेलाने एकदम शांत असा दिवा जळतो आणि तेलही त्या पद्धतीने कमीच लागतं. जसं की नॉर्मल आपण कधी कधी जो तेल वापरतो स्वयंपाकातलं, ते तेल न वापरता हेच तेल वापरायचं. आता मी दिव्यामध्ये वात हे करून घेते. दोन पदरीच वात आहे माझ्याकडे, दोरवातच आहे ही. आता छान हाताने त्याला हे करून घेते, अजून एकदा परत एकदा तयार करून घेते छान वात अशी. दोन्ही वाती एकत्र करून त्याची एक वात अशी बनवायची आहे, म्हणजे ती थोडीशी जाड पण होईल आणि जितकी जाड वात असेल ना तितकं दिवा शांत आपला हे होणार आहे, पाजळणार आहे. त्याच्यासाठी अशी शक्यतो ही मीडियम साईजच आहे आणि माझ्याकडे हा छोटा दिवा आहे. मोठा दिवा हा नवरात्राला मोठा दिवाही असंच लावायचा आहे. आणि कधीही एक मोठा आणि एक छोटा दिवा लावा, कारण जर एखादा कुठलाही दिवा शांत झाला चुकून तर आपण दुसऱ्या दिव्याची ज्योत ह्या दिव्याला लावून म्हणजे घेऊ शकतो आणि त्याने आपला अखंड दिवाही कायम अखंड राहील आणि आपल्याला भीतीही राहणार नाही. म्हणून हा सध्या मी छोटा दिवा हे करून घेते आणि नवरात्रीच्या दिवशी मोठाही दिवा लावेन. असा छोटा आणि मोठा दोन दिवे असतात माझ्याकडे नेहमी नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावण्यासाठी. आणि मोठा दिवा असा आपण त्याला सजवून ठेवायचा आणि लहानही दिवा, दोन्ही दिवे आपल्याला इथे लावायचे आहेत. आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये 4-5 तेलामध्ये कापराच्या हे पण टाकू शकतो, वड्या ज्या असतात त्या, त्यानेही एकदम छान असं ज्योत आपली शांत ठेवते. आणि त्याचबरोबर त्याचा जो सुगंध असतो ना तो आपल्या घरामध्ये दरवळतो कापराचा आणि ते आयुर्वेदिक ह्याच्यात पण खूप फायदेशीर आहे. त्यामुळे तेलामध्ये कापराच्या वड्या आवर्जून टाका. 4-5 कापराच्या वड्या टाकलेल्या आहेत आणि खूप छान म्हणजे पॉझिटिव्ह ऊर्जा जी असते ती त्याच्यातून निघेल. म्हणजे आयुर्वेदिकदृष्ट्या इथे खूप चांगलं असतं. इकडं आता मी ठेवलेलं आहे. आणि इथं माझ्या देवघरामध्ये जेवढे देवी स्वरूप मूर्त्या फोटो आहेत ते मी एका साईडला काढून ठेवते, कारण असं म्हणतात की आपल्याला 9 दिवस फक्त आणि फक्त देवी स्वरूपाचीच पूजा करायची असते. आणि या देवी स्वरूपामध्ये सर्व काही देव अखंड म्हणजे जितके काही देवी देवता आहेत ते इथंच असतात असंही म्हणतात. आणि मग त्यामुळेच आपण फक्त आणि फक्त देवी स्वरूपाची सगळ्याच माझ्याकडे जितक्या मूर्त्या आणि फोटो आहेत ते मी एकत्र ठेवून घेते आणि त्याचीच पूजा करायची 9 दिवस करत असते. 9 दिवसाचे उपवासही असतात. आणि इकडं मी काय घटस्थापना वगैरे करत नाही, फक्त कलश पूजा असते आणि हा अखंड दीप एक प्रज्वलित करत असते, जे 9 दिवस छान हे होत असतं. एक वेगळीच एनर्जी आपल्या घरामध्ये पसरते या अखंड दिव्यामुळे. आणि मोठा दिवा असतो तोही लावायचा आणि जरी कुठलाही एक शांत झाला तर याची वात आपण त्या दिव्याने पेटवू शकतो आणि तो अखंडच दिवा मानला जातो. आणि त्याच पद्धतीने जर कधी चुकून जरी असं दोन्ही दिवे शांत झाले तरीही घाबरून जायचं कारण नाही, कारण क्षमा याचना स्तोत्र म्हणून असतं जे कुठल्याही पूजेनंतर आपण बोलतो ते बोलायचं आणि देवीची क्षमा मागून परत दीप प्रज्वलित करायचं. यानेही म्हणजे आपलं मनालाही शांती भेटेल आणि देवी आपल्या नक्की क्षमा करेल. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. चला तर मग अशाच नवीन व्हिडिओसह भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.